अनंतराव कणसे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल यांच्या विद्यमाने जागतिक आरोग्य दिनानिमित्त बुधवार व गुरुवार दिनांक चोवीस व पंचवीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत मोफत त्वचा व केसांची चाचणी शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरात पिंपल्स, वांग, पांढरे डाग, गजकर्ण, नायटा, शीतपित्त इसब, टक्कल पडणे, चाई लागणे, कोंडा, कुरूप, खरूज, टाचेच्या भेगा, नागिनवेडा, सोरायसिस, नखांचे आजार, शिशूंचे त्वचारोग यांचे शिबिराच्या दिवशी मोफत त्वचा आणि केसांची दुर्बिणीद्वारे चाचणी करण्यात येणार आहे. या मोफत शिबिराचा नागरिकांनी लाभ घ्यावा. तसेच पुणे शहरातील अनुभवी त्वचारोग, गुप्तरोग व सौंदर्यशास्त्रतज्ज्ञ डॉक्टर योगेश्री कणसे आळेफाटा येथील कणसे हॉस्पिटलमध्ये दर बुधवार व गुरुवारी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत उपलब्ध असल्याने उपचारासाठी शहरात जाण्याची गरज नाही. पत्ता: अनंतराव कणसे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल, पुणे नाशिक हायवे, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या शिबिरात M B B S, M D, त्वचारोग, सौंदर्यशास्त्रतज्ज्ञ डॉक्टर योगेश्री कणसे शिबिरात तपासणीसाठी उपलब्ध असणार आहेत. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस बारा पन्नास बावन्न, चौऱ्याण्णव बावीस सोळा त्र्याऐंशी शून्य एक. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश्री कणसे, M B B S M D, त्वचा रोग व सौंदर्य तज्ज्ञ. अ, जागतिक आरोग्य दिनानिमित्त आळेफाटा येथील अनंतराव कणसे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज येथे एका शिबिराचे आयोजन केलेले आहे. ते येत्या बुधवार, गुरुवार चोवीस व पंचवीस एप्रिल सकाळी दहा ते तीन या दरम्यान आयोजित केले आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये अ, त्वचा व केसांचे मशीनद्वारे मोफत ॲनालिसिस केल्या जाणार आहे. मी अनंतराव कणसे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज, आळेफाटा येथे दर बुधवार, गुरुवार उपस्थित राहणार आहे. अ, या शिबिराचे आयोजक डॉक्टर सुश्रुत सोमण हॉस्पिटल व कॉलेजचे सर्व कर्मचारी आणि संस्थेचे मी आभारी आहे. धन्यवाद.